तुम्हालाही नजीकच्या भविष्यात फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करायची आहे का? मग आजची बातमी तुमच्याच कामाची आहे. खरं तर फिक्स्ड डिपॉझिट हा सुरक्षित गुंतवणुकीचा एक लोकप्रिय प्रकार आहे. फिक्स्ड डिपॉझिटमध्ये महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात पैसा गुंतवतात. अनेक जण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देखील गुंतवणूक करतात. स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. आरबीआयने SBIला देशातील सर्वाधिक सुरक्षित बँकांच्या यादीत ठेवलंय. त्यामुळे अनेक जण या बँकेत FD करण्याचा प्लॅन बनवत आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून नुकत्याच काही दिवसांपूर्वी रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. आरबीआयने रेपो रेट गेल्या काही महिन्यांच्या काळात 0.50 टक्क्यांनी कमी केले आहेत. गेल्या आर्थिक वर्षाच्या शेवटी आरबीआयकडून रेपो रेटमध्ये 0.25 टक्क्यांची कपात करण्यात आली आणि त्यानंतर या चालू आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला रेपो रेटमध्ये पुन्हा 0.25 टक्क्यांची कपात झाली. दरम्यान, आरबीआयच्या रेपो रेटमधील कपातीच्या निर्णयानंतर देशभरातील विविध बँकांच्या माध्यमातून होम लोनसहित सर्वच प्रकारच्या कर्जाच्या व्याजदरातसुद्धा कपात करण्यात आली. याशिवाय बँकांकडून फिक्स्ड डिपॉझिटच्या व्याजदरात कपात केली जात आहे. मात्र असे असतानाही SBI चा आहे. विशेषतः बँकेची एका वर्षाची FD योजना ग्राहकांसाठी फायदेशीर ठरत आहे. कशी आहे SBIची एका वर्षाची FD योजना? SBIकडून आपल्या ग्राहकांसाठी 7 दिवसापासून ते 10 वर्ष कालावधीची FD योजना ऑफर केली जात आहे. यावर बँकेकडून 3.50 टक्क्यांपासून ते 7.25% पर्यंतचे व्याज दिले जात आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून एका वर्षाच्या FDवर आपल्या ग्राहकांना चांगले व्याज दिले जात आहे. SBI एका वर्षाच्या FDवर सामान्य ग्राहकांना 6.50% दराने व्याज देत आहे. दुसरीकडे या कालावधीच्या FD योजनेत गुंतवणूक करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना म्हणजेच 60 वर्षावरील ग्राहकांना 7% दराने व्याज देत आहे. 1 लाखाची गुंतवणूक केल्यास किती रिटर्न मिळणार? जर SBIच्या 12 महिन्यांच्या FD योजनेत सामान्य ग्राहकांनी 1 लाखाची गुंतवणूक केली तर त्यांना 6.50% दराने मॅच्युरिटीवर म्हणजेच एका वर्षाचा काळ पूर्ण झाल्यानंतर ₹1,06,660 मिळणार आहेत. म्हणजेच ₹6,660 या स्वरूपात रिटर्न मिळणार आहेत.
तसेच जर एखाद्या ज्येष्ठ नागरिक ग्राहकाने SBIच्या एका वर्षात FD योजनेत 1 लाखाची गुंतवणूक केली तर त्यांना 7% दराने मॅच्युरिटीवर, म्हणजेच 12 महिन्याचा काळ पूर्ण झाल्यानंतर 1,07,185 मिळणार आहेत. म्हणजेच 7,185 व्याज स्वरूपात रिटर्न मिळणार आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.